महाराष्ट्रामध्ये आमदार गोळीबार करतायत, हत्या करतायत, लुटमार होत आहे, दरोडेखोरी होते आहे, भ्रष्टाचार सुरू आहे, बलात्कार सुरू आहेत आणि ड्रग्स गुजरातमधून महाराष्ट्रात येत आहे. नाशिक, पुणे, मुंबई, ठाणेसारख्या शहरात मोठ्या प्रमाणात ड्रग्स सापडत आहे, हजारो कोटी रुपयाचं. सरकार काय करत आहे, गृहमंत्री काय करताय? आणि आता जी नवीन माहिती आली आहे की अंमली पदार्थाच्या आहारी इकडली तरुण पिढी जाते, त्याचबरोबर ऑनलाईन जुगार, ऑनलाईन लॉटरी आणि त्याची त्याचा मोठा फटका तरुण वर्गाला बसलेला आहे, कुटुंबांना बसलेला आहे. जसं लेडीज बार आर आर पाटलांनी बंद केले कारण कुटुंब उद्ध्वस्त होत आहे, त्याच पद्धतीने या ऑनलाईन जुगारानं तरुण वर्ग उद्ध्वस्त होतो आहे. सरकारला त्याचं काय पडलेलं नाही आहे, कारण ऑनलाईन जुगारवाल्यांकडून सरकारला मोठा हप्ता महिन्याला मिळतोय. आणि जर देवेंद्र फडणवीस म्हणतील गृहमंत्री की आम्ही काही बोलतो, मी त्यांना पुरावे देतो.
ऑनलाईन लॉटरी आणि जुगारासंदर्भात काल संजय राजाराम राऊतनी राज्याच्या गृहमंत्री साहेबांना पत्र लिहिलं. आता हे अचानक पत्र लिहिण्याचं कारण काय? ऑनलाईन लॉटरी आणि जुगार हा महाविकास आघाडीच्या काळात पण चालायचा, पण आता येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा नजरेसमोर ठेवून ह्यांच्याकडून हप्ते गोळा करायचे गोळा करायचा, ह्यांना घाबरवायचं, भीती पसरवायची आणि उबाठाला एवढे एवढे पैसे द्या, निधी द्या, अशा पद्धतीची अशा पद्धतीचा संदेश या सगळ्यांमध्ये पाठवा द्यायचा या हेतूने लिहिलेलं ते पत्र आहे. अशाच पद्धतीने कंपन्यांना धमकवायचं आणि मग चंदा जमा करायचा, हाच या उबाठाच्या नेते मंडळींचा धंदा आहे. म्हणून त्यांना समाजाच्या संदर्भात काही पडलेलं नाही, पण आज सत्ता नसल्यामुळे वसुलीचे सगळे दारे बंद झालेले आहेत आणि म्हणून ऑनलाईन लॉटरीच्या लोकांना अशा पद्धतीचं घाबरवायचं, भीती पसरवायची आणि मग त्यांच्याकडून पैसा गोळा करायचा, इलेक्शन फंड जमा करायचा, हा सरळ स्पष्ट हेतू संजय राजाराम राऊतच्या त्या पत्रामागे दिसतोय.
या संदर्भात कोणाला कुठून कसे फोन गेले आहेत याबद्दल लवकरच मी काही खुलासे करणार आहे, जेणेकरून पत्र लिहिणाऱ्याचा मुख्य हेतू गृहमंत्र्यांना हे लवकरच बाहेर येईल, एवढंच ह्या निमित्ताने सांगेन.
ऑनलाईन जुगारवाल्यांकडून सरकारला दर महिन्याला हप्ते जात आहेत. गृहमंत्र्यांनी विचारलं तर मी त्याचे पुरावे देईन असं संजय राऊत म्हणतात.
हप्ते सरकारकडे जात आहेत की संजय राजाराम राऊतला हप्ते मातोश्रीसाठी जमा करायचे आहेत, ह्याचे काही पुरावे माझ्याकडे पण येत आहेत आणि त्या संदर्भात मी एक स्पेशल पत्रकार परिषद घेणार, जेणेकरून हे जे ऑनलाईन लॉटरी चालवणारे जे लोक आहेत त्यांना कसा धमकवलं गेलेलं आहे, घाबरवलं गेलेलं आहे आणि तुम्ही एवढे एवढे पैसे लोकसभेसाठी आम्हाला द्या, नाहीतर आम्ही तुमच्यावर कारवाई करायला भाग पाडू, असे जे काही फोन कॉल गेलेले आहेत, काही फोन रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेले आहेत, ते येणाऱ्या दिवसामध्ये मी जाहीर पुराव्यासकट करतो.